Kadam Agro सीड्सवर संपर्क करू तुम्ही सर्व प्रकारचे चारा बियाणे मिळवू शकता. तुम्हाला स्क्रीनवर तुती तसेच दशरथ घास, मेथी घास, शेवरी, हातघास, सुबाबळ तसेच नेपियरचे सर्व प्रकार तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच जागेवर सर्व प्रकारचे बियाणे मिळू शकते. तरी तुम्ही संपर्क करून आपली चारा बियाण्याची ऑर्डर बुक करावी आणि जनावरांच्या चाऱ्याची कमतरता भरून काढावी अशी आमची. तरी संपर्क करून तुम्ही चारा बियाणे मागवू शकता. कदम ॲग्रो संपर्क करून तुम्ही चारा बियाणे मागवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.